नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे मोराची चिंचोली, तालुका शिरूर या ठिकाणी. आपल्याला एक इथे एक जुन्या काळातील फॉरेस्टमध्ये, खूप मोठं जंगल नाही आहे, छोटंसंच आहे, तिथे एक आपल्याला एक विहीर दिसली आहे. तर त्या विहिरीच्या बाजूला चाललेलो आहे आपण. पाहूया ती जुन्या काळातील वाटते, खोली किती आहे, कशी विहीर आहे, दगडी काम दिसतंय. हा परिसर पाहू शकता तुम्ही, तिला पाणी किती आहे, काय आहे, सगळ्या गोष्टी आपण पाहूया. चला तर मग पाहूया. आता आपण आलेलो आहे मित्रांनो, आता आपण आलेलो आहे विहिरीच्या जवळ आणि विहिरीत पाणी तर खूपच आहे, खूप म्हणजे खूप आहे. एवढं पाणी आपल्याला हाताने सहज घेता येईल ह्या लेवलला आहे. तर ही निसर्गाची कमाल म्हणावी लागेल, कारण इथं आजूबाजूला कुठं बागायत एरिया नाही आहे का काही नाही आहे, डोंगर भागावे आणि एकदम असं कुठंच पाण्याचा स्रोत वाटत नाही आहे. तरी पण ह्या ठिकाणी असं विहिरीला हाताने घेण्याजोगं पाणी आहे. तर पाहू शकता, आणि किती नितळ पाणी आहे, त्यात कचरा नाही, घाण नाही, काय नाही, किती स्वच्छ पाणी आहे. तर आपल्याला अजून एक विहीर दिसते इथं, आपण ती पण जाऊन पाहूया. चला तर, ही पण जुन्या काळचीच विहीर आहे, हिच्यात मोटार आहे. तसं त्या मगाशी पाहिलेल्या विहिरीत मोटर नाही आहे. हिला पण पाणी असं भरपूर आहे, तिच्या इतकं नाही आहे पण बऱ्यापैकी. पाहू शकता कसं दगडी काम आहे, जुन्या काळातलं इंजिनसुद्धा इथं आता खूप कमी ठिकाणी पाहायला मिळतं. तुम्ही परिसर पाहू शकता, त्या आजूबाजूला कुठेही काही बागायत नाही आहे, काहीच नाही आहे. धन्यवाद. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. चॅनेलचं नाव आहे आपलं आम्ही जातीचे शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. धन्यवाद.